वा, मस्त रिमझिम पाऊस पडत आहे. आज मी क्रिस्पी पोटॅटो बनवणार आहे. त्यासाठी आधी मी हे बटाटे व्यवस्थित साली काढून घेणार आहे. या अशा पद्धतीने बटाटे व्यवस्थित साली काढून घ्यायचे आहेत. बटाटे आता आपले साली काढून झालेले आहेत. आता मी या स्लायसरच्या मदतीने व्यवस्थित गोल गोल आकार कापून घेणार आहे. या अशा पद्धतीने अशा पद्धतीने आता सर्व बटाटे मी कापून घेणार आहे स्लायसरच्या मदतीने. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चाकूने सुद्धा हवा तो आकार देऊ शकता. अशा पद्धतीने मी आता हे सर्व बटाटे व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. बटाटे कापून झाले की लगेच पाण्यात ठेवायचे आहेत, नाहीतर बटाटे काळे पडतील. व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आता आपल्याला बटाटे. व्यवस्थित बटाट्यांना आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्यांनी, दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन पाण्यांनी व्यवस्थित बटाटे धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बटाटे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत एका बाउलमध्ये ठेवून. आधी आपण यावर एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, आवडत असेल तर दोन चमचेही घालू शकता, थोडंसं लाल मिरची पावडर, थोडासा घाटी मसाला, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, मीठ आवडीनुसार. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत आणि आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. बटाटे आता आपले छान व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण यांना रवा लावून फ्राय करून घेऊया. यासाठी मी इथे थोडासा रवा घेत आहे. फ्राईंग पॅनमध्ये आपण बटाटे फ्राय करून घेणार आहोत. फ्राईंग पॅन तापेपर्यंत आपण बटाट्यांना रवा लावून घेऊया या अशा पद्धतीने. फ्राईंग पॅन तापेपर्यंत आपण सर्व बटाट्यांना या अशा पद्धतीने रवा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आहे. लहान मुलांना ही भाजी खूप आवडते. टिफिनला वगैरे ही भाजी दिली की मुलं खुश होतात. ही भाजी टिफिनला दिली की माझी मुलगी सर्व टिफिन संपवते. तिच्याकडे कोणतेही कारण नसतात टिफिन न संपवण्याचे. खूप आवडीने खातात, लहान मुलांना आवडतं, मोठ्यांनाही आवडेल. एकदा तुम्ही नक्की करून बघा. अगदी कमी साहित्यात अगदी रुचकर टेस्टी भाज्या बनवायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमी मसाले वापरून मस्त कुरकुरीत बटाटा फ्राय आता आपण करणार आहोत. फ्राईंग पॅन आता आपला तापलेला आहे. आता आपण दोन चमचे तेल घालूया. आता आपण हे बटाटे एक एक करून या तेलात सोडूया. आता आपण यावर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी यांना वाफ देऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण यांना परतून घेऊया.
आणि आता आपण यांना झाकण न ठेवता व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. खूप टेस्टी लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमी मसाल्यात आणि पटकन तयार होतात. टिफिनसाठी लहान मुलांना ही भाजी खूप छान आहे. पण चेक करूया बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत का. हम्म, मस्त मऊ शिजलेले आहेत आणि कुरकुरीत लेअर आलेली आहे. खूप छान टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता आपले हे गरम गरम क्रिस्पी बटाटा फ्राय खाण्यासाठी तयार आहेत. एन्जॉय. गरम गरम क्रिस्पी बटाटा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम क्रिस्पी बटाटा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.